मराठा आरक्षणाचं आंदोलन गेली दोन वर्ष महाराष्ट्रामध्ये पेटलेलं आहे, परंतु मागील दहा महिन्यामध्ये या आंदोलनाचा मोठा भडका उडाला. त्याचं कारण होतं आंतरवाली सराटी येथे Manoj jarange patil व त्यांच्यासोबत बसलेल्या महिला, बाळ, लहान मुलं, म्हातारे लोक यांच्यावरती झालेला अमानुष लाठीचार्ज. या अमानुष लाठीचार्ज नंतर या आरक्षणाच्या आंदोलनाच्या ठिणगीचं मोठ्या ज्वालामध्ये रूपांतर झालं आणि यामध्ये महाराष्ट्र व महाराष्ट्रातील सरकार हे पोळून निघालं. अशाच या मराठा आरक्षण आंदोलनाच्या धर्तीवरती दिल्लीश्वरांनाही आता याची धग लागलेली आहे की काय असा प्रश्न पडतोय. नेमकं असं का वाटतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर सुरू करूया मित्रांनो. आंतरवाली सराटी येथे अमानुष लाठीचार्ज झाला. या लाठीचार्ज नंतर देवेंद्र फडणवीसांचं निर्लज्जपणाची वाक्य समोर आली आणि मराठा लोकांमधील, मराठा समाजातील आक्रोश हा मोठ्याने पेटला. त्याच्यानंतर फडणवीसांनी माफी देखील मागितली, परंतु तेव्हापासून या आंदोलनाचा भडका उडालेला आज तागायत शांत झालेला नाहीये. त्यानंतर सरकारच्या समित्या, वेगवेगळ्या आरक्षणासाठीच्या समित्या, त्यासाठीचे वेगवेगळे नेते, त्यासाठीचे वेगवेगळे ड्राफ्ट बनत गेले, भेटत गेले, परंतु मराठा आरक्षणाचा प्रश्न काही मिटला नाही. त्यामध्ये मध्यंतरी जेव्हा नरेंद्र मोदी शिर्डी येथे आले होते त्यावेळेसही Manoj jarange patil यांनी नरेंद्र मोदींनी आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली, परंतु दिल्लीश्वरांना महाराष्ट्रातील इतक्या मोठ्या जातीच्या आंदोलनाची दखलही घ्यावी वाटली नाही. मोदी आले हा महाराष्ट्र पेटलेला असताना मोदींच्या तोंडातून एक शब्द देखील मराठा आंदोलनाबद्दल निघाला नाही किंवा त्या लाठीचार्जबद्दल निघाला नाही. आणि यातूनच मराठा आंदोलन एवढं मोठं असूनही भाजप आपल्याला दुर्लक्षित करतंय, मराठ्यांना भाजप दुर्लक्षित करतंय, अपमानित करतंय ही भावना तयार झाली. आणि त्याचीच धग म्हणजे भाजपचा लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये सुपडा साफ होता होता वाचला. अठ्ठावीस जागेंवरून भाजप सरळ नऊ जागेंवरती आपटला. आता मात्र दिल्लीश्वरांना मराठा आंदोलनाची किंमत किती आहे हे चांगलंच कळून चुकलंय. आणि म्हणूनच की काय, अमित शाह जेव्हा पुण्यामध्ये आले तेव्हा त्यांनी मराठा आरक्षणाच्या प्रश्नाबद्दल चर्चा केली. मराठा आरक्षण भाजप सत्तेत आलं की मिळतं आणि पवार सत्तेत आलं की रद्द होतं. खरं तर अमित शहांना मराठा आरक्षणाचं किती घेणं देणं आहे हा प्रश्न बाजूला जरी ठेवला तरी दिल्लीश्वरांना आता या आंदोलनाची धग चांगलीच लागली आहे आणि म्हणूनच आता यांच्या तोंडातून आरक्षणाबद्दलचे शब्द फुटायला लागलेले आहे. एकूणच काय, मराठा आरक्षण आंदोलनाने आता मात्र स्वतःची किंमत इतर पक्षांना, राजकीय पक्षांना व सत्ताधाऱ्यांना दाखवून दिलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये भाजपला याची किती किंमत सोसावी लागेल ते विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हे चॅनल जर आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन राजकीय, सामाजिक व आर्थिक व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.